गंगा काय खाती बाळा, इकडे चल. बघू शकता गंगा चालली पुढे. इकडे आपली बुट्टी बकरी, म्हणजे नाव बुट्टा आहे, आणि इकडे आपला रंधेबाई. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की काठेवाडी शेळी का पाळावी, म्हणजे काय नेमकं याच्या मागं कारण आहे, का तुम्हाला ती शेळी पुरते आणि ती का तुम्ही पाळायला पाहिजे, हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की काठेवाडी शेळी का पाळावी ते. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपलं शेळीपालन हे पूर्णपणे काठेवाडी शेळीपालनावर आहे. दहा वर्षापासून करतोय मी, माझे वडील करत होते, मी पण तेच करतोय, पण तेव्हा कमी होते, आता तीन चार वर्षामध्ये वाढवल्या. तर एक गोष्ट तुम्हाला सांगणार मी, शेळी खूप चांगली आहे बरं का. शेळी इतकी बेस्ट आहे की नाव ठेवायचं काम नाही आणि जबरदस्त शेळी आहे. आता तुम्हाला तिचे फायदे सांगणार, त्याच्यानंतर तोटे बी काही होऊ शकतात का तेही सांगणार, आणि आणखी फायद्याचं तर मेन गणित आहे, तर तो फायदा तुम्ही तुम्हाला नक्कीच सांगणार. चला तर मग बघा मित्रांनो, सर्वप्रथम काठेवाडी शेळीबद्दल बोलायचं म्हटलं तर शेळी ही मोठ्या मापाची असते, त्याच्यानंतर हिला दूध भरपूर असतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनासारख्या कलरमध्ये येते. काळा कलर असो, कन्याळ कलर असो, त्याच्यानंतर शिरोई टाईप कलरमध्ये, भरपूर साऱ्या कलरमध्ये ही काठेवाडी शेळी ही येत असते. दुसरी गोष्ट, आपलं चॅनल हे पूर्णपणे काठेवाडी शेळी पालनावर आहे, तर तुम्ही नक्कीच काठेवाडी शेळी पालनासाठी सबस्क्राईब करून घेऊ शकता. हां, त्याच्यानंतर मित्रांनो बघा, या शेळीमध्ये जुळं आणि तिळे देण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. माझ्याकडे यावर्षी तेरा शेळ्यामधल्या पाच शेळ्यांनी तीन तीन पिल्लं दिले. त्याच्यामध्ये पहिलरू पाठी एक होती आणि बाकीच्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या होत्या, चौथ्या वेताच्या शेळ्या होत्या, त्यांनी तीन तीन दिले. आणि बघा, एक एक म्हणजे ॲव्हरेज शेळ्या ह्या दोन पिल्लं तर आरामशीर देतात, त्याच्यामुळे काठेवाडी शेळी ही खूप परवडते. त्याच्यानंतर दूध भरपूर असल्यामुळे काय होतं, शेळी ही दूध धंदा करायला पण परवडते. म्हणजे काय हो, तर ते तुम्हाला दूध धंदा थोडंसं, दूध धंद्याचं गणित जर सांगायचं म्हटलं तर काय असतं, तीन महिन्यात तुम्ही बारा तेरा हजाराचे पिल्लं विकून मोकळे होतात. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही जर दूध धंदा केला तर रोजचं दोन तीन लिटर दूध एका शेळीपासून आपल्याला मिळतं चोवीस तासाचं. तर चोवीस तासाचं दोन तीन लिटर दूध जर म्हटलं आणि जर सिटी एरिया असला तर पन्नास रुपये लिटरनं दूध जर गेलं तर शंभर रुपयाचं दूध रोज विकतं. आणि जर तीस रुपये लिटर असलं तरी बी साठ सत्तर रुपयाचं दूध जरी विकलं रोजचं तर तीस दिवसाचे पंधराशे ते अठराशे रुपये आपले दुधाचे होतात. म्हणजे जेवढे पैसे पिल्लांमध्ये वाढणार तेवढेच पैसे तुम्ही दुधाचे सुद्धा करू शकतात पिल्लं विकल्यानंतर. म्हणजे कसं, एका वर्षात एक वेत घेऊन तेरा हजाराचे पिल्लं सात आठ हजाराचं दूध जरी विकलं तर एका शेळीपासून वीस हजार रुपये तुम्ही आरामशीर कमवू शकतात. आरामशीर म्हणजे आरामशीर. चार महिन्यात दोन दोन हजार रुपयाचं दूध विकायचं आणि तीन महिने पिल्लं सांभाळायची बास, आणि पाच महिने शेळी गाभण राहते. असं अशा हिशोबाचं जर तुम्ही गणित केलं तरी तुम्हाला काठेवाडी शेळी ही भरपूर परवडते. आता काठेवाडी शेळी परवडण्याचं दुसरं एक कारण, ही शेळी बंदिस्त पण होते आणि फिरस्ती पण राहते. बंदिस्तामध्ये उलट फिरस्तीपेक्षा बंदिस्तामध्ये जास्त क्वालिटी बनते, परंतु त्याला मग बंदिस्त करावं लागतं. तुम्ही त्याला बंदिस्त करण्यामध्ये तुम्हाला खुराक द्यावा लागतो. तसं फिरस्तीमध्ये खुराकाची गरज नाही आणि फिरस्तीमध्ये फ्री रेंजमध्ये राहूनसुद्धा खूप अंगावर जबरदस्त बनते. आता ही समोरची जी व्हाईट शेळी आहे ही वयस्कर आहे, पण तरीही तिच्या अंगावरली चमक बघू शकता. पलीकडली शेळी नवटी आहे, तिच्या अंगावर चमक भरपूर आहे. तर अशी चमक असते काठेवाडी शेळीच्या अंगावर फिरस्तीमध्ये. बंदिस्तामध्ये चमक यायला प्रॉब्लेम नाही आहे, पण खुराक आणि चारा पाण्याची मेहनत खूप करावी लागते. आणि एक दोन शेळ्या सांभाळायच्या असल्या तर मग मग तर विषयच नाही, खुराक तर देतच माणूस, लक्ष बी ठेवतं, तर त्यावेळेला तर शेळी भरपूर बनते. आता काठेवाडी शेळी आणखी का पाळावी, तर एक तर खूप शांत जाते बघा. जर कळपामध्ये तुम्हाला पाळायची असली तर आता ही काठेवाडी शेळी बघा, मी आरामशीर त्यांच्या मागे उभा आहे, व्हिडिओ काढतोय. असं तुम्ही गावरान शेळीचं नाही करू शकत. गावरान शेळीचं, उस्मानाबादी शेळीचं ताण देण्याची कॅपॅसिटी खूप आहे, म्हणजे ती एका ठिकाणी थांबणार नाही. शेळी तर शेळीच असते शेवटी, पण तरीही मित्रांनो काठेवाडी शेळी ही खूप शांत जात आहे आणि हुशार जात आहे. त्याच्यामुळं माणसाला ट्रेस कमी येतो, कारण ॲट the end जेव्हा ट्रेस येतो ना माणसाला, कधी कधी असं वाटतं सगळ्या शेळ्या विकून टाकावं, तर तो प्रॉब्लेम कधी कधी होत नाही या शेळ्यामध्ये, कारण शेळ्या खूप हुशार असतात आणि खूप जास्त वेळ ताण देत नाही. घंटा दोन घंटे चरले तरी त्यांचं पोट एकदम गच्च भरतं. पण चरायला असलं तर फिरस्तीमध्ये पोट भरत नाही मित्रांनो. फिरस्तीमध्ये दिवसभर चारा द्यावा लागतो, कारण मोठ्या मापाची शेळी असल्यामुळं अंधाकुवा पोट आहे शेळीचं, जितकं दिलं तितकं खातच राहणार. आता एवढं पोट टम जगेल यांचंवालं, तरीही संध्याकाळ लोक या शेळ्या चरणार, काही ना काही खाणार. एक दोन शेळ्या अशा हे बघा खाय प्यायचं सोडून शिंग घासाडताय, तर ह्या गोष्टी होत असतात. परंतु शेळ्या खूप जबरदस्त असतात. आता काही काही शेळ्या दोन दोन पिल्लं देतात, त्यांचं पिल्लू सात सात आठ आठ हजार रुपयाला जरी विकलं तर पंधरा सोळा हजाराची पिल्लं होतात वर्षातून एकदा वेत घेतलं तर. आणि डबल वेत घेतलं तरीही एक सहा सात हजार रुपयाला एक पिल्लू जरी विकलं तरी दोन वर्षात तीन वेत होतच आरामशीर. तर तीही नियोजन असतं बघा.
त्याच्यानंतर काठेवाडी शेळी पाळल्यानंतर तुम्हाला दुधाचा प्रॉब्लेम मिटतो. एक गाय जर्सी गाय सांभाळण्यापेक्षा दोन तीन काठेवाडी शेळ्या सांभाळेल कधीही पुरतात. एक गाय जर्सी गाय चांगल्या क्वालिटीची जर घ्यायची म्हटली तर साठ सत्तर हजार रुपये खर्च येतो. आणि दूध किती राहतं तिला? सहा सहा सात लिटर दूध एका टायमाचं असतं. तर तेवढं दूध तुम्हाला वीस वीस हजार रुपयाच्या जर तीन शेळ्या घेतल्या तर दोन अडीच लिटर दूध एका टायमाला आरामशीर देते मित्रांनो शेळी. आणि भरपूर पैसे होतात. सहा तीन शेळ्यामध्ये तुम्ही दहा ते अकरा लिटर दूध, मी म्हणतो अकरा लिटर दूध कुठं नाही गेलं तुमचं, पण दहाच लिटर धरा तुम्ही, तीन शेळ्यामध्ये दूध निघतं. पण मोठ्या मापाच्या शेळ्या त्याच्यासाठी पाहिजे असतात. जसं की आता समोर बघू शकता, ही शेळी एका टायमाला सव्वा लिटर दीड लिटर देते. तर ही शेळी मिळते तुम्हाला सतरा अठरा हजार रुपयापर्यंत. पण जर दोन अडीच लिटरची घ्यायची म्हटली तर वीस बावीस तेवीस हजार रुपये लागतात. काही काही लोक तर पंचवीस सव्वीस हजार रुपयांना पण शेळ्या विकताय, तो त्यांचा प्रश्न पण आहे, शेळ्यांना दाम पण आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, शेळी जर एकदा आपल्या वातावरणात सेट झाली ना, तिला काहीच करण्याची गरज नसते बघा, ती उत्पन्न ॲटोमॅटिक देत असते आणि भरपूर दिवस चालते. आता तुम्हाला सांगतो बारा तेरा वेतं तर या शेळीचे मोकळे ढाकळे होतात आणि जास्त ठेप ठेवली तर पंधरा पंधरा सोळा सोळा वेतंसुद्धा या शेळीचे होतात. म्हणजे या शेळीचं असं असतं, एकदा दुसऱ्या तिसऱ्या वेतात गेली की तुम्हाला शेळीचं वयच कळणार नाही. आता कोणीच कोणीच म्हणणार नाही या ही शेळी तिसऱ्या किंवा चौथ्या वेताची आहे, कारण ती खूप मोठी दिसते. पण ही शेळी अजूनही पाच वेतं घेतली तरी अशीच दिसणार, म्हणजे असा फरक असतो शेळीमध्ये. आता तुम्ही बघू शकता ही व्हाईट शेळी, हिचे दहा बारा वेतं झालेले आहे, पण कोणाला वाटणार नाही दहा बारा वेतं झालेले आहे म्हणून. पण समजा तुम्हाला समजायचंच असलं की शेळीचे दहा बारा वेतं झाली हे कसं कळणार, तर एक तर तिचे शिंग पाहायचे. आता हिचे शिंग एवढे खराब झालेले नाहीत, पण काही काही शेळ्यांचे होतात. त्याच्यानंतर कास पाहिजे, काशीला झोला आहे बघा, ते बघा काशीला झोला पडतो. तर जी ज्या शेळीची कास फिट एकदम वर कास काशीचा गाला फिट असतो, तिच्या शरीराला लागून असतो, ती शेळी नवाट असते. आणि ज्या शेळीला असा झोळ पडतो कासाला वरती, तर ती शेळी ही म्हातारी झालेली असते. तर हा फरक पडतो मित्रांनो. आता हे बघा, ही पहिलं रुपाट आहे, तर तिची कास एकदम दोन्ही पायाला वर चिटकून राहणार. आता ते दिसलं नाही व्यवस्थित, जवळ जाऊन दाखवायचं म्हटलं ती पुढं पुढं पळते. पण हे बघा तिची कास बघा एकदम शरीराला चिटकून. आणि त्या ढवळ्या शेळीची कास कशी असणार, एकदम अशी झोला पडल्यासारखी. तर हा फरक आहे. अजून तुम्हाला बघा काठेवाडी शेळीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर अजून काय सांगू शकतो मी. हे बघा, एक तर पिल्लं दोन दोन तीन तीन देते, दुसरं दूध खूप देते, तिसरं बंदिस्त फिरस्ती दोन्हीमध्ये सेट होते. आता चौथं खांडामध्ये हुशारपणे सरते, खूप जास्त वेळ म्हणजे ताण देत नाही.
एकदम नॉर्मल एकदम नॉर्मल गोठ्यामध्ये शेळी राहू शकते. म्हणजे अगदी उघड्यावर जरी ठेवलं तुम्ही तर आरामशीर राहू शकते. फक्त पावसाच्या भागामध्ये ती शेळी बंदिस्त करावं लागेल तुम्हाला, कारण फिरस्तीमध्ये पावसात शेळी जास्त वेळ दम मारत नाही, तिला मोकळंच वातावरण लागतं. त्याच्यानंतर खुराक वगैरे जर दिला ना तर शेळी तुमचं सगळं काही पांग फेडून टाकते, एवढी मला गॅरंटी आहे. हां, आता फायदे तर भरपूर सांगितले, तोटे ऐकून घ्या पहिले. जर तुमच्याकडून
Incoming voice call from Deepak Munjal Sangamner Kamleshwar Bakripalan.
जर तुमच्याकडून ठेप ठेवल्या गेली नाही तर शेळी खूप मोठ्या मापाची असल्या कारणाने जर पोट भरलं नाही तर शेळी खराब होत चालते. दुसरी गोष्ट अजून जर सांगायची म्हटलं तर शेळ्यांना दूध जास्त असल्यामुळं काशीचे आजार होतात, तर तर त्या काशीच्या आजारांवर तुम्हाला मात करावी लागते. पुन्हा वातावरण बदलल्यामुळं ताप येणे, सर्दी होणे या गोष्टी होतात, तर ते तुम्हाला घ्यावं लागतं सांभाळून. एकदा तुम्ही त्यांना सेट केलं की मग नंतर काही प्रॉब्लेम येत नाही, पण सुरुवातीला तुम्हाला सर्दी, ताप, खोकला ह्या अडचणी येणार आहे. तर बाकी तर शेळी खूप चांगली आहे मित्रांनो. I hope तुम्हाला नफे तोटे दोन्हीही कळलं असेल. बाकी रंधे भैय्या काठेवाडी शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या आणि जर शेळ्या घ्यायच्या असेल विकत तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला शेळ्या देऊ शकतो, विकू शकतो. Bye bye, love you all. चला तर.